आमदार राम सातपुते यांना लोकसभेत पाठवावं असं आवाहन जिल्हा परिषदेचे सेवानिवृत्त कार्यकारी अभियंता पंडित भोसले यांनी केलं आहे.
राम सातपुते एका ऊसतोड मजुराच्या घरी जन्मलेला सामान्य कुटुंबातील कार्यकर्ता असून प्रचंड धडपडीचा शेतकऱ्यांसाठी कामगारांसाठी काम करणारा माणूस आहे. माळशिरस तालुक्यात आपण त्याचं काम पाहिलं आहे. हजारो शस्त्रक्रिया करून त्यांनी गरिबांना जीवदान दिलं आहे. अशा नेतृत्वाला सोलापूरच्या विकासासाठी लोकसभेत पाठवण्याची गरज असल्याचं प्रतिपादन जिल्हा परिषदेचे निवृत्त कार्यकारी अभियंता पंडित भोसले यांनी केले आहे. भाजपा महायुतीचे उमेदवार राम सातपुते हे पंढरपूर तालुक्याच्या दौऱ्यावर असताना त्यांनी पंडित भोसले यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. यावेळी भोसले कुटुंबियांनी त्यांचं स्वागत केलं. समृद्ध आणि विकसित भारताचा संकल्प साकार करण्यासाठी सोलापुरातून सातपुते यांना विजयी करण्यासाठी सर्वांनी एकत्रित येऊन काम करण्याचा यावेळी निर्धार केला.